नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
हां.
आणि हे सुंदरसं डेकोरेशन आहे ते होतं रथसप्तमीच्या दिवशी माझ्याकडे होता हळदी कुंकाचा कार्यक्रम.
हॅलो. हां.
त्यानिमित्ताने हे सुंदर फुलांचं डेकोरेशन केलेलं आणि हे डेकोरेशन आणि हे मध्यंतरी असा टेबल सजवलेला.
मोबाईल आहे ना. थांब जरा, इकडं रेकॉर्डिंग घेतोय.
आणि हे डेकोरेशन करण्यासाठी माझ्या मैत्रिणीने मला खूप अशी मदत केलेली आहे.
कचरा इधर बाहर वो बास्केट में रखा है.
आणि त्याच्यानंतर हे हळदी कुंकू, पान सुपारी आणि तिळाच्या वड्या इथे ठेवलेलं होतं टेबलवरती.
हाँ, उसी में डाल दो.
आणि सगळ्यात लक्ष वेधून घेणारं हे म्हणजे होतं पहिल्याच दरवाजातलं तर होतच होतं, आणि त्याच्यानंतर आतमध्ये आल्यानंतर हॉलमध्ये हे जे सुंदर असं डेकोरेशन सगळ्यांचं लक्ष केंद्रित करून घेतं आणि सगळ्यांना हे डेकोरेशन बघून खूप आनंदी वाटतं, खूप भारी वाटतं.
चला चला.
आणि हे डेकोरेशनमुळं आपल्या कार्यक्रमाचं चार चांद लागतात असं म्हणलं तरी चालेल.
नाही. हां, बस बस.
आणि सगळ्यांनाच हे डेकोरेशन बघायला खूप असं छान वाटतं.
हां.
खूपच सगळेजण त्या डेकोरेशनची तारीफ करतात, म्हणजे सगळं डेकोरेशन भारी झालं होतं. आणि मैत्रिणींनी पण खूप भारी डेकोरेशन करण्यासाठी मदत केलेली. आणि हे सगळ्या मैत्रिणी माझ्या 7:30चं टायमिंग झालं होतं, सगळ्याजणी आलेल्या.
करतो ना, करतो करतो.
हे मैत्रीण माझ्या अगोदर आलेले, खूप माझी जुनी मैत्रीण, खूप बेस्ट फ्रेंड आहे हे माझे. आणि त्याच्यानंतर त्या गावाला गेलेल्या आणि खूप थकलेल्या, आता घरी जाऊन मी तयार कधी होणार, मग म्हणे मी जाता जाताच येते.
हम्म.
तर ठीक आहे, साध्या सिंपल ड्रेसवरती होत्या, त्यामुळे ते जाता जाताच आलेले, त्यामुळे मी पण साध्या सिंपल ड्रेसवरतीच होते. आणि मग चला म्हणलं ठीक आहे, मी त्यांना हळदी कुंकू दिलेलं आम्ही. आणि पहिल्यांदा हळदी कुंकू पान सुपारी देण्याची आपली हिंदू परंपरा संस्कृती निमित्ताने दिलेलं होतं. त्याच्यानंतर वाण दिलेलं होतं. एकमेकांच्या पाया पडायचं हे पण आपल्याकडे असतेच. आणि त्याच्यानंतर आम्ही मस्त असं दोघींनी साध्या सिंपल ड्रेसवरतीच फोटो काढलेले होते, कारण मीही तयार झाले नव्हते, कारण थोडा 5:30चा टायमिंग, 6:30चा टायमिंग होता, 7:30चा टायमिंग तयार होता.
हां, नाही. जवळ जवळ या ना, जवळ या. हां, नाही, ठीक आहे, ठीक आहे.
आणि त्याच्यानंतर दोघीजणी आम्ही त्या मला सांगत होत्या त्याच्याबद्दल काही असं थोडंसं माहीत, म्हणजे असं सांगत होत्या कुठे काही कमी जास्त बाबा हा डेकोरेशन हां त्यांचं पण असं खूप बारीक लक्ष असतं, छोट्या छोट्या गोष्टीकडे खूप लक्ष देऊन सांगत असतात त्या.
हो.
आता हे आहेत आमच्या पण असा, हे पण माझे मस्त दोघेजणी मैत्रिणी आहे, ते त्यांचे सासूबाई आहेत आणि हे त्यांची सून आहे.
एसीची गरज नाही. हाँ.
मस्त गोड जोडी आहे सासू सुनाची.
हाँ, ठीक है, आने के बाद कॉल कर लो.
आणि त्याच्यानंतर हे आहेत आमच्या सोसायटीमधल्या माझ्या मैत्रिणी, सगळ्याजणी येत होत्या.
हमारे भी गेस्ट आ रहे हैं तो हम लोग भी बिजी हो गए अभी. थोड़ी देर बाद.
मला खूप भारी वाटत होतं, खूप आनंदी वातावरण होतं आमच्या घरातलं.
ठीक है.
त्या दिवशीचं वातावरण एवढं प्रसन्न, आनंदी, उत्साही होतं.
मग काय ते.
आणि सगळ्याजणी लेडीज पण तेवढ्या आनंदी उत्साही असतात. एकत्र जेव्हा लेडीज भेटतात, जमतात, तेव्हा खूप आनंदी उत्साही आणि खूप अशा सजून सजून आलेल्या असतात ना लेडीज, अशा सजल्यानंतर तर खूपच सुंदर दिसतात.
हाँ, ये नहीं नहीं.
हे पण हे माझी मैत्रिणी आणि त्यांची मुलगी आलेली आहे आणि त्यांचं मी आनंदाने स्वागत करत होत्या, त्याही आनंदाने हा कार्यक्रम एन्जॉय करत होत्या.
चला चला. नाही. हां, बस बस. हां.
आणि त्याच्यानंतर मी सगळ्यांना जसे येतील तसं त्यांना हळदी कुंकू, पान सुपारी, तिळगुळ देत होते, वाण देत होते आणि स्नॅक्स पण देत होते.
भी थे नेवी में थे. हाँ हाँ.
आणि त्याच्यानंतर असं सगळ्याजणी अशा आणि हे सगळं सजावट करण्यासाठी माझ्या मिस्टरांनी मला खूप मदत केलेली आहे.
ए,
माझ्यापेक्षा त्यांचं याच्यामध्ये खूप योगदान असतं. कुठल्याही कार्यक्रमामध्ये किंवा कुठल्याही सजावटीमध्ये खूप मोठं मोलाचा वाटा असतो.
थोडे थोडं बोलणे.
आणि हे पहा किती सुंदर दिसते हॉल.
फोटो तिकडे घ्यायला पाहिजे होता.
अशा मैत्रिणी पण तेवढ्या सुंदर, ते डेकोरेशन जेवढं सुंदर दिसते तेवढेच मैत्रिणी पण सुंदर दिसतात.
हा, इकडं उभं राहून चला.
आणि हे सजावट केलेली पण खूप छान दिसते. हे मध्ये टेबल माझ्या मैत्रिणीने सजवलेलं आहे, ते पण खूप सुंदर दिसतं आहे. आणि ह्या बघा, हे पण माझी बेस्ट मैत्रीण आहे, त्या पण येतच होत्या.
या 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 या.
आणि सगळ्याजणी ज्यांना ज्यांना सगळ्यांना मी बोलवलं त्या सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या.
आइए आइए, या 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 या.
आणि कारण आपण हळदी कुंकाला जेव्हा लेडी बोलवतो तेव्हा सगळेजण कंपल्सरी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला असं कोणी नाही म्हणत नाही आणि कंपल्सरी सगळेजण हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला येतात.
हे त्याला अजून एक दे मग.
आणि तेवढीच आपल्याला पण तयारी करावी लागते आणि तेवढेच ते सगळेजण उत्साहित येतात, आनंदी होतात, आनंदी असतात.
ते तिकडं ती डायरी होता आणि तिकडे बसू दे काय लोकांना, तिथे चेहरा नव्हता.
आणि सगळ्या जणांना एकत्र आपण त्या निमित्ताने जमतो, एकत्र गप्पा गोष्टी मारतो आणि आपली हिंदू संस्कृती जपल्या जाते, तेवढ्याच ओळखी होतात आणि तेवढेच आपले संबंध चांगले राहतात आणि तेवढेच मैत्रिणी आपल्या जोडल्या जातात त्या निमित्ताने. आणि अशा पद्धतीने सगळ्याजणी वरचेवर येत होत्या. आणि त्याच्यानंतर आणि हे सगळ्यांना मी जसं येईल तसं हळदी कुंकू, पान सुपारी, तिळगुळ आणि हे वाण वाटत होते.
22ला आले त्या.
त्याच्यानंतर मी स्नॅक्स पण ठेवलेले, ते स्नॅक्स पण देत होते सगळ्यांना.
हां,
आणि नंतर ह्यांचा घेतला तुम्ही.
आणि त्याच्यामध्ये हे सगळेजण असे
आधी माझा होता. माझ्याकडे पण नाहीये ना.
असे
नाहीये त्यांच्याकडे पण.
अशा पद्धतीचे वाण मी त्यांना देत होते. आणि ही माझी खूप अशी जुनी मैत्रिणी आहे एअरफोर्समधल्या पहिले, आणि हे जे एअरफोर्समधल्या मैत्रिणी आहेत आमच्या, हां, पहिले जे ड्रेस होते त्या, आणि हे आहेत आमचे शेजारी आमचे पहिल्या घरच्या तिथले.
चला बसा.
आणि हे खूप असे आमचे खूप बेस्ट शेजारी आहेत आणि त्यांचा मुलगा आणि माझा मुलगा क्लासमेट आहेत आणि त्यांचे पण खूप बेस्ट फ्रेंड आहेत.
एक मिनिट, मी चेहरा तो
हे सगळे आम्ही ग्रुपने फोटो काढलेले आहेत. बघा सगळ्याजण लेडीज किती आनंदी उत्साही, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा की हे क्षण टिपण्यासारखे असतात आणि लक्षात ठेवण्यासारखे असतात.
रील रील टाकायला नाही आलं ते.
हे पण आमचे मस्त बेस्ट शेजारी आहेत आणि ते पण म्हणजे असे खूप छान स्वभाव आहे आणि खूप असं म्हणजे आम्ही सगळेजणं असं खूप एन्जॉय करत होते कार्यक्रम. आणि त्यातमध्ये मधूनमधून हे डेकोरेशन वा सगळं त्या दिवशीचं आमच्या घरातलं वातावरण एवढं आनंदी, उत्साही, प्रसन्न आणि मन असं मनाला आनंद देणारं होतं. आणि हे प्रत्येक क्षण असे असेच म्हणजे वा हे आजचा दिवस असा संपूच नये असं वाटत होतं. अरे कार्यक्रम असा कंटिन्यू चालूच राहावा, पण
तेल सांड दे रे याच्यातलं.
त्याच्यामुळं खूप असं भारी वाटत होतं मला त्या दिवशी.
तेल
आपण कुठला पण कार्यक्रम करताना आपल्याला खूप वेळ लागतो, त्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावी लागते.
ते सगळ्याच भरलेलं नाही टाकलं.
पण हे सगळी मेहनत गेले म्हणजे सगळ्यांना जेव्हा आनंद मिळतो, आपल्याला पण खूप आनंद मिळतो. त्याच्यापुढं ही मेहनत काहीच नसते. आपल्याला पुढच्या वेळेस करायला अशी दुगणी म्हणजे असं दुगणी शक्ती येते म्हणलं तरी चालेल. दुगण्या म्हणजे हा उत्साही येतो की हां, आपण पुढच्या वेळेस अजून वेगळं काही करावं. आणि हे बघा, हे कार्यक्रम केल्यानंतर आपल्या ओळखीचं वाढतात, रिलेशन पण चांगलं मेंटेन होतं आणि तेवढंच कधीतरी आपली हिंदू संस्कृती जपल्या जाते आणि त्याच्यामुळे आपण कधीतरी एकत्र आलं तर आपल्या म्हणजे नाते पण अशी छान राहतात.
त्या प्लेटीमध्ये हे ठेव. रोटी, वडापाव, एक वाण.
असं सुंदर जसं डेकोरेशन. हे मी मध्यंतरी हा असं हे स्नॅक्स ठेवलेलं, वडापाव, फ्रुटी आणि हे वाण. आता वाण असे सगळ्यांना सारखे नाही आले, मला सारखे भेटले नाही, कुणाला कमी जास्त असं झालेलं आहे. हां, तर पण पुढच्या वेळेस मी ह्या गोष्टी लक्षात ठेवेल आणि अगोदरच करेल, कारण उशिराने केल्यामुळं माझी सगळी घाई गडबड झाली होती. तर हे बघा, अशा प्रकारे हे जे मी हळदी कुंकाची मी तयारी केली होती आणि हे तयारी करण्यासाठी माझ्या मैत्रिणीचं आणि माझ्या मिस्टरांचं मला खूप मदत झालेली आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही.